Nashik Satya live, शोध सत्य बातमीचा.
अरे विजय, आज माझ्या घरी पाहुणे येणार आहेत. साडी आणायला दुकानात जायचा विचार करतोय. अरे मित्रा, दुकानात का बरं? संजरी साडी सेंटरला फोन कर. ते दुकान आपल्या घरी घेऊन येतात. तेही फोन केल्यावर अर्ध्या तासामध्ये. आपल्याला कुठेही जायचं काम नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यांच्याकडे उत्तम दर्जाच्या साड्या मुबलक दरात मिळतात. आणि हो, लग्नाची खरेदी पण घरी बसल्या करता येईल. तर आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि घरी बसल्या साड्या खरेदी करा.
निफाड बस स्टँड बनले होते टवाळखोर आणि रोड रोमियोंचा अड्डा. त्यासाठी निफाड पोलीस स्टेशन अंतर्गत निफाड पोलीस दामिनी पथक यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने निफाड येथील पोलीस स्टेशनचे पी आय गणेश गुरव सर यांनी निफाड बस स्टँड येथे येऊन स्वतः पाहणी करून दामिनी पथक, महिला पोलीस महिला पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण के व महिला पोलीस कॉन्स्टेबल शिंदे मॅडम, दामिनी पथकाचे अंमलदार यांची नेमणूक दिले आहे. त्यावेळी उपस्थित निफाड येथील नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे व निफाडचे पी आय यांनी त्यावेळी ग्रामस्थ व खेडोपाडी येथील मुलं मुली आणि शिक्षणासाठी येतात, त्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये व त्यांनी त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा अशी माहिती यांनी देण्यात आली. त्यावेळी निफाड येथील उपस्थित निफाड समस्त गावकरी बंटी काका शिंदे, नंदूभाऊ कापसे, नितीनजी धारराव, अमोल वाडघुले, त्यावेळी उपस्थित पोलीस हवालदार सानप, पोलीस नाईक बिडगर, पोलीस नाईक पवार, पोलीस कॉन्स्टेबल मनोहर आदी पोलीस स्टेशन कर्मचारी उपस्थित होते.
शहरासाठी बसस्टँड असेल, महाविद्यालय असतील, ज्युनियर कॉलेजेस असतील, त्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी, खास करून विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी आणि हे जे टवाळखोर आहेत, रोड रोमिओ आहेत, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी एक आपल्या पोलीस स्टेशन लेवलला दामिनी पथक असायला पाहिजे, ही अण्णांची संकल्पना होती आणि त्यांनी मला बोलून दाखवलं. त्याप्रमाणे आमचाही तो ध्यास होता की एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी मुलींमध्ये आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही हे दामिनी पथक आज स्थापन केलेलं आहे आणि त्याचं आज ही आपली विद्यार्थिनी हिच्या हातून उद्घाटन झालेलं आहे. तर अण्णांना त्याबद्दल काही बोलायचं असेल तर मी त्यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्द.